नमस्कार, Rahi Rangoli and art YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. तर आज नेहमीप्रमाणेच मी घेऊन आले आहे सुंदर आणि सोपी रांगोळी. बघा, आजची जी रांगोळी आहे ती कमळाच्या फुलांमध्ये मी जे आपले लक्ष्मीचे चरण आहेत ना, लक्ष्मीची पावलं काढलेली आहेत. रोज काढण्यासाठी किंवा मग आता मार्गशीर्ष महिना आहे तर मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी काढण्यासाठी खूप सुंदर रांगोळी आहे. अगदी झटपट होणारी, सोप्या पद्धतीने मी कमळ कसं काढायचं आहे ते दाखवलं आहे बघा. नंतर मग कमळाची जी पानं आहेत गोल आकारामध्ये ती पानं काढलेली आहेत, मध्ये देठ काढला आहे. आता फ्री हँड रांगोळी आहे, कोणतेही आकार काढले तरी खूप सुंदर दिसतात. वरती फांदी काढली आहे बघा. आपल्याला आपल्या कल्पनेला जसे सुचतील तसे आकार आपण काढले तरी पण सुंदर दिसतात. थोडंसं हाताला एक वळण असायला हवं तर छान दिसतात ह्या रांगोळ्या. आणि मध्ये जी लक्ष्मीची पावलं काढलेली आहेत त्या फांदीच्या खाली, लक्ष्मीची पावलं काढण्याची पद्धत पण खूप सोपी आहे बघा. तर मी मध्ये वरती त्रिकोण आणि खाली गोल काढून असं जी आहे ती लक्ष्मीची पावलं काढलेली आहेत आणि वरच्या फांदीलासुद्धा एक कमळ काढलेलं आहे. नंतर मग पानं काढलेली आहेत. अगदी झटपट होणारी रांगोळी आहे, कोणालाही काढता येईल अशी आणि दिसायला पण सुंदर दिसते आणि पटकन पण काढून होते. तर व्हाईट रंगानेच ही रांगोळी काढलेली आहे. जसे की पानं फुलं, जसं आपण पूजा आहे तर त्यासाठी पूजेचा लोक येण्यासाठी आपण पानं फुलांच्या रांगोळ्या किंवा मग जे कमळ आहे ते लक्ष्मीला प्रिय असतात त्यासाठी कमळ काढलेलं आहे. कमळाच्या फुलांमध्ये ती पावलं काढलेली आहेत आणि जो पानांचा डार्क हिरवा मी रंग केलेला आहे बघा, त्यामध्ये हिरव्या रंगामध्ये थोडासा काळा रंग मिक्स केला की तो हिरवा रंग असा डार्क होतो आणि सुंदर दिसते. तर सगळ्या पानांमध्ये तो मी एकच कलर भरलेला आहे. आणि जे मध्ये ज्या पानांच्या रेषा काढलेल्या आहेत त्या रेषा थोडासा पोपटी कलरने मी त्या रेषा दिलेल्या आहेत, त्यामुळे एक उठाव येतो बघा पानांना, पानं अगदी उठून दिसतात आणि सुंदर दिसतात. तर फुलांनासुद्धा रंग भरलेला आहे. फुलांमध्ये मी सुरुवातीला बघा डार्क निळा रंग भरलेला आहे मी. तर त्या निळ्या रंगामध्ये थोडासा काळा कलर मिक्स केला की ते एक सेड तयार होते, एक छटा तयार होते त्याप्रमाणे. आणि मग वरती जी पाकळ्यांची टोकं आहेत त्यांना थोडासा लाईट कलर, त्या निळ्या रंगामध्येच light colour white colour mix करून तो लाईट करून त्याला दिलेला आहे.
आणि पानांचे देठ पण काढलेले आहेत बघा. खूप छान आहे रांगोळी आणि मी नवनवीन रांगोळ्या दाखवतच असते. नक्कीच माझ्याबरोबर काढा, बघा आणि शिका रांगोळ्या नवनवीन. आणि काही सूचना असतील तर तुमच्या नक्कीच मला सांगत जा, त्या सूचनांचं मी नक्की स्वागत करेल. बघा, ते दुसऱ्याही फुलाला बघा छान रंग दिलेला आहे मी आणि कळीलाही तोच रंग, एक निळाच रंग मी दिलेला आहे. तर छान दिसतात आणि ह्या निळ्या रंगामुळे थोडंसं एक उठाव आलेला आहे रांगोळीला. हिरवा आणि निळा हे एक वेगळा हे दिले, वेगळा प्रकार असं कॉम्बिनेशन वाटतं आणि खूप छान दिसते, अगदी उठून दिसते रांगोळी. बघा, तुम्ही नवीन असाल तर नक्की माझे व्हिडिओ बघत जा, लाईक करा, शेअर करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानते. आणि असेच नवनवीन रांगोळ्या बघण्यासाठी आणि शिकण्यासाठी बघत राहा Rahi Rangoli and art. Like करा, शेअर करा. धन्यवाद.